नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या. पिंपरी गावाला मोकाट जनावरांचा विळखा, महापालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिक हैराण, आंदोलनाचा इशारा. पिंपरी चिंचवड प्रतिनिधी. पिंपरी चिंचवड शहरातील पिंपरी गाव परिसरात मोकाट जनावरांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. मोकाट गायींनी अक्षरशः वाहतुकीलाच नव्हे तर नागरिकांच्या सुरक्षिततेलाही मोठा धोका निर्माण केला आहे. वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिका याकडे साफ दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. पिंपरी गाव परिसरात मोकाट गायी मोठ्या संख्येने फिरत असल्याने सर्रासपणे वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. या गायींच्या झुंजी अनेकदा रस्त्यावरच होतात, ज्यामुळे कित्येक वेळा नागरिकांना गंभीर जखमी होऊन रुग्णालयात दाखल व्हावे लागले आहे. नागरिकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सारथी या संकेतस्थळावर वारंवार तक्रारी नोंदवल्या आहेत, मात्र महापालिकेकडून याकडे पद्धतशीरपणे दुर्लक्ष केले जात आहे. इतकेच नाही तर वाहतूक नियंत्रण विभागाकडे ट्रॅफिक कंट्रोल तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होताना दिसत नाही. पिंपरी चिंचवड शहरात महायुतीचे आमदार असतानाही अशा प्रकारे मोकाट जनावरांमुळे नागरिकांना त्रास सहन करावा लागत असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांकडून महानगरपालिकेवर गंभीर आरोप केले जात आहेत. नव महाराष्ट्र मैदानावर महापालिका वारंवार कोट्यवधी रुपये खर्च करते, मात्र पावसाळ्यामध्ये याच मैदानावर मोकाट गायींच्या झुंजी लागतात. यामुळे मैदानाचे दरवर्षी लाखो रुपयांचे कंत्राट काढून ठेकेदारांचेच पोट भरण्याचे काम महानगरपालिका करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. नागरिकांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला एक आवाहन केले आहे. या मोकाट गायींसाठी नदीकिनारी एक मोठा गोठा बांधून तिथे त्यांचे पालनपोषण करावे, अशी त्यांची मागणी आहे. सध्या पिंपरी गावातील काही नागरिक रोज या गायींना अन्न भरवत असतात, ज्यामुळे या गायी नागरिकांची रस्त्यावरच वाट पाहतात आणि परिणामी रस्त्यावर घाणीचे साम्राज्यही निर्माण होते. याबाबत बोलताना ज्येष्ठ समाजसेवक आनंदा कुदळे म्हणाले, वारंवार आम्ही सारथीवर व प्रशासनातील अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार करून सुद्धा आमची दखल घेतली जात नाही, ही शोकांतिका आहे. युवा नेते सुहास कुदळे यांनी एका धक्कादायक घटनेची आठवण करून दिली. ते म्हणाले, मागे असेच एकदा एक महिला पत्रकार बातमी करत असताना त्यांना एका गायीने धडक दिली होती. त्यावेळेस सुद्धा आम्ही त्यांना रुग्णालयात घेऊन गेलो होतो आणि प्रशासनाला ही परिस्थिती दाखवली होती, परंतु त्यानंतर कुठलीच कारवाई झाली नाही, ही शोकांतिका आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी ढेवू निष्काळजी आहेत. पिंपरी गाव हे एक मध्यवर्ती ठिकाण आहे. येथे नव महाराष्ट्र महाविद्यालय, महानगरपालिकेची शाळा, जय हिंद हायस्कूल, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जिजामाता हॉस्पिटल अशा अनेक अत्यावश्यक सेवा उपलब्ध आहेत, जिथे नागरिकांना वारंवार जावे लागते. कित्येक वेळा या मोकाट गायींमुळे मुलांची शाळा उशिरा भरली आहे. पिंपरी कॅम्प हे मोठे मार्केट असल्याने त्या ठिकाणी मोठी गर्दी असते आणि या रस्त्याचा उपयोग नागरिकांना वारंवार करावा लागतो. अशा वेळेस गायींमुळे होणाऱ्या नाहक त्रासाला बळी पडावे लागत असल्याची खंत अनेक नागरिक बोलून दाखवतात.
या मोकाट गायींचा बंदोबस्त महानगरपालिकेने लवकरात लवकर करावा अशी मागणी वारंवार होत आहे. यावर तातडीने लक्ष न दिल्यास आयुक्त शेखर सिंह यांच्या विरोधात खूप मोठे आंदोलन करावे लागेल, अशी तीव्र भावना पिंपरी गावातील नागरिक व्यक्त करत आहेत.
Max manthan न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.